शासनाच्या सूचनेनुसार स्वातंत्र्य लढ्याच्या स्मृती जनतेच्या मनात तेवत राहाव्यात म्हणून 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान हर घर तिरंगा हा उपक्रम राबविण्यात येणार आहे. या उपक्रमात शहरातील सर्व स्तरातील नागरिकांनी हिरिरीने सहभाग घ्यावा असे आवाहन मुख्याधिकारी तथा तहसीलदार किशोर यादव यांनी केले. नगरपंचायतीच्या वतीने 20 जुलै रोजी दुपारी 2 वाजता हर घर ध्वज या उपक्रमाच्या अनुषंगाने नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांच्या अध्यक्षतेत संपन्न झालेल्या नियोजन बैठकीत मुख्य मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. यावेळी उपनगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड, सभापती अशोक खडसे, नगरसेवक विजय कामटकर, नगरसेविका शीला पाटील आणि राजू सौंदलकर, निसार कुरेशी, अफसर यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. पुढे बोलताना तहसीलदार किशोर यादव यांनी उपक्रम राबविल्यानंतर तिरंगा ध्वजाचा अवमान होणार नाही याची दक्षता घ्या अशा सूचना केल्या. देशाप्रती असलेला स्वाभिमान अधिक वृद्धिंगत होण्यासाठी माहूर शहरातील प्रत्येक घरावर तिरंगा ध्वज फडकवला जाईल अशी नगराध्यक्ष फिरोज दोसानी यांनी खात्री दिली. ज्येष्ठ पत्रकार वसंत कपाटे आणि विजय आमले यांनीही आपले विचार मांडले. प्रास्ताविकातून कार्यालयीन अधीक्षक वैद्यनाथ स्वामी यांनी दारिद्र्य रेषेखालील व्यक्तींना तिरंगा ध्वज मोफत दिला जाईल असे सांगितले. या बैठकीला ज्येष्ठ पत्रकार गजानन भारती, राज ठाकूर, राजू दराडे, इलियास बावानी, पद्म्या गिर्हे, सुरेखा तडणकर, अभियंता प्रतीक नाईक, विजय शिंदे, गणेश जाधव यांच्यासह नगरपंचायत कर्मचारी आणि बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. याचवेळी स्वच्छता कर्मचाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते रेनकोट वाटप करण्यात आले. देविदास जोंधळे यांनी या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.